हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना?
हाय फ्रेंड, तर बघा आमच्या इकडं किती पाऊस झाला आहे.
मी पण छान आहे. आणि इतका पाऊस झाला आमच्या इकडे, इतका पाऊस झाला आहे, ढगफुटी होती का काय होतं काय माहिती.
सगळीकडे पाणी पाणी चालू आहे. खूप पाऊस झाला आहे.
सगळं सगळं सगळीकडं पाणी पाणी झालं आहे आणि रानात पण सगळं पाणी झालं आहे.
लय वेळ म्हणजे तासभरच पाऊस होता, पण एवढं पाणी पाणी झालं ना, लय लय जोरदार पाऊस झाला.
उद्याच पेरायचं होतं. एवढा पाऊस आला ना तर सगळं पाणी पाणी होऊन गेलं. त्याच्यामुळं हिकडचं रानातलं पाणी इकडे एका साईडला काढून देतोय, कारण की इकडं सगळं रानात पाणी गेलं तर मग तर कवर पण 15-3 आठवडं पेरायलाच येणार नाही.
अजून पण चालू आहे बरं का बारीक बारीक टिपकं.
म्हणून इकडचं पाणी इकडं काढून देतो.
हो का, सगळं पाणी इकडून पण पार ताल फुटून पार पाणी यायला लागले खाली.
फक्त घरच तेवढं ही नाही तर सगळं सगळं सगळीकडं पाणीच पाणी झालंय नुसतं.
एवढा पाऊस झालाय, रानात पाणी माय नाही, घराच्या साईडला सगळं पाणी पाणी होऊन गेले.
पार इकडं ताले फुटून पाणी इकडे यायला लागले, एवढं पाणी. जास्त वेळ पण पाऊस नव्हता बरं का, एक तासभर पडला असेल पाऊस फक्त. इथनं तिथनं दिसतंय पाणी. सगळीकडे पाणी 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 होऊन गेलंय सगळीकडं सगळं.
लय म्हणजे लय लय पाऊस झालाय.
तरी अजून पण पाऊस येतोय मागणं आभाळ, अजून मागणं पाऊस येईन बहुतेक. इकडून येतंय पाणी आणि हे सगळं म्हणजे सगळं एवढं दिसतंय, एवढं अख्खं पाणी पाणी झालंय सगळीकडं, नुसतं पाणीच पाणी झालंय. बघा सगळीकडे पाणी पाणी झालंय. ते आता इकडून पलीकडनं दाखवते बरं का मी. बघा इकडं पण, इकडं चालले आता रानातलं पाणी काढायला. सगळं रानात पाणी शिरलंय, आता ते काढून द्यायचं पाणी.
हो का, सगळं पाणी रानात शिरलंय.
वापसा झालता, उद्याच पेरायचं होतं. एवढा पाऊस आला तर पार रानातच पाणी सगळं साचून बसले, पार रानच दिसाना एवढं पाणी झालंय रानात. सगळं पाणी पाणी झालंय सगळीकडं, नुसतं पाणीच पाणी होऊन गेलंय. बघा सगळीकडं पाणी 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 झालंय सगळं.
एवढा पाऊस मी कधीच बघितला नव्हता, एवढा पाऊस बरं का. तासभरच पाऊस पडलाय फक्त, तरी एवढं पाणी पाणी झालंय.
जशी काय नदीच भरून चालली आज दिसतंय.
लय जोरात पाऊस होता. सगळीकडं पाणी पाणी दिसतंय, नदी असल्यासारखं.
आभाळ पण दिसतंय अजून. पावसाचं टिपकं पण चालू आहे.
वडा वाहिल्यावानीच वाहतंय पाणी. कसलं नदी असल्यासारखं दिसतंय का नाही बघा बरं, लांब इकडून तिकडून नदी असल्यासारखं दिसतंय.
आणि ती गेल्या तिकडं आणि ह्यो टावेल पांघरून हेच उभा राहिला.
इकडं टावेल पांघरून उभा राहिलाय सगळी पावसात, बाकीची गेल्या तिकडे, हे इथंच उभा राहिलाय.
ह्यो नाही जात कुठं, हालत नाही.
एवढं पाणी पाणी झालेलं नव्हतं बरं का पाहिलं. येतोय पाऊस पण एवढं पण होत नाही.
एवढं पाणी पळतंय.
एवढं पाणी नदी पळल्यासारखं पळतंय. हो का, इकडं पलीकडं पाणी जाईन म्हणून इकडून इकडून हे बांध टाकून अलीकडं पाणी अलीकडून लावले पाणी. अख्खं पाणी खाली गेलं असतं, इकडं काढून दिलंय पाणी. एवढं पाणी चाललंय. फार भ्याव वाटायला लागले खाली, एवढं पाणी दिसतंय तळ्याकडं. किती पी हे झालं तरी येतंयच पाणी. थांबत असतं एवढं पाणी चाललंय. आणि हे काय इकडचा खड्डा पण भरलाय. पलीकडं अजिंक्य हे करतोय तिकडं. मरणाचं पाणी चाललंय. एवढं पाणी रानात निघायचं म्हणल्यावर पेरायचं तर कधी व्हायचं. इकडून पण आलंय पाणी एका साईडने पार, इकडून पण आलंय, सगळीकडून चौकून पाणी पाणी झालं. आभाळ तर बघा अजूनही अजून येत असतं पाऊस.
ह्याने इकडं तर वर या अडवलं पाणी. हिकडचं पाणी जात होतं ते इकडं लावलं त्याने. हिकडचं काम केलं तर मी तर नाही काय केलं, ह्यांनीच केलं. सगळी भिजून गेल्यात. पाऊस चालू आहे वरनं टिपकं टिपकं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.